आज आपण कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी वय वर्ष 93 असणाऱ्या ह्या सुगलाबाई भीमराव कुंभार
वारकरी.
ते त्यांनी आत्तापर्यंत 40 वर्ष पंढरपूरची वारी केली आणि त्या हरिभक्त परायण बाबा महाराज सातारकर यांच्या फडावरील त्या वारकरी आहेत आणि सातारकराकडूनच त्यांनी माळ घातलेली आहे. अखंड 40 वर्ष सेवा केली. आता 4-5 वर्ष झाले, वय झाल्यामुळे त्यांची ती पुढील सेवा त्यांची मुलं करतात. आता त्या आजीबाई आपणाला एक छोटासा अभंग म्हणून दाखवत आहेत. मग
हॅलो, हळू म्हणलं तर चालतंय, हळू म्हणलं तर. कोणती सांगे देवाला, कोणती सांगे देवाला, कर्ण हा पांडवरे पहिला, कर्ण हा पांडवरे पहिला. फुलवेतन्याला गेली वनाला, फुलवेतन्याला गेली वनाला, सूर्यमंत्र जप हा केला, सूर्यमंत्र जप हा केला.
साठे थोडंसं
आठवण होते मला देवा तुझी, आठवण होते मला, कर्ण हा पांडवरे पहिला, कर्ण हा पांडवरे पहिला. 9 महिन्याची गर्भी असता, 9 महिन्याची गर्भी असता, नाही घेतले जवळी तुझला, आठवण होते मला देवा तुझी, आठवण होते मला, कर्ण हा पांडवरे पहिला, कर्ण हा पांडवरे पहिला. पांडव प्रताप ग्रंथ ऐकिला, पांडव प्रताप ग्रंथ ऐकिला, त्याच्या दारी अभंग रचिला, त्याच्या दारी अभंग रचिला, आठवण होते मला देवा तुझी, आठवण होते मला, कर्ण हा पांडवरे पहिला, कर्ण हा पांडवरे पहिला, कर्ण हा पांडवरे पहिला.
वा वा वा, बेस्ट बेस्ट.
पहा किती सुंदर आजीबाईने अभंग म्हणून दाखवला.
हा बघ.
आज 93 वर्ष वय असून सुद्धा इतकी स्मरणशक्ती त्यांच्यामध्ये पांडुरंगाने दिलेली आहे. ही स्मरणशक्ती अशीच राहावी, आजीबाईला भरपूर आयुष्य लाभावं ही पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. नमस्कार आजी.